Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. शिवसेनेने मुक्ताईनगरमध्ये दहशत माजवली. चंद्रकांत पाटलांनी धक्काबुक्की करून मारहाण केली, मंत्री रक्षा खडसेंचा आरोप. आचारसंहिता संपेपर्यंत पक्षाचा लेबल लावू नये असे आदेश असताना स्वतः आमदार चंद्रकांत पाटील शिवसेनेचे मतदार घालून मतदानासाठी आत गेले होते. या ठिकाणी मतदान केंद्रावर त्यांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करून मारहाण केल्याचा आरोप देखील भाजप खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केला आहे. जी घटना घडली आहे ती फिर्यादमध्ये आम्ही नोंद करायला लावली असून आमदार चंद्रकांत पाटील व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मतदान केंद्रावर शंभर मीटरच्या आत कोणालाही जायचा अधिकार नाही. चंद्रकांत पाटील मतदार आहेत तर त्यांनी मतदान करून बाहेर यायला पाहिजे होतं. एक ते दीड तास त्याच केंद्रात काय काम होतं, असा सवाल देखील रक्षा खडसे यांनी केला. शिवसेनेने मुक्ताईनगरमध्ये पूर्णपणे दहशत माजवली आहे. नियमाच्या बाहेर या ठिकाणी मतदान केल्याचे खडसे म्हणाल्या. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असा गोंधळ पाहण्यास मिळाला आहे. त्यातच जळगावमध्ये भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील पुन्हा एकदा आमने सामने आले. त्यामुळे मुक्ताईनगरमधील मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला मारहाण झाल्याचा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे. तर बोगस मतदार इथं आणल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केला. भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि चंद्रकांत पाटील हे प्रभाग क्रमांक सतरामधील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदान मतदान केंद्रावर समोरासमोर आले.
जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मॉब लिंचिंग होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची माझी मॉब लिंचिंग झालेली आहे.
अरे मागे घे थोडा वाल्मिक. काही काही विचारतो, काही
हे मला न्याय द्यावा.
ताई, काय सांगणार ताई? ताई, ताई, या के ताई, या केंद्रावर या ठिकाणी मारहाण केल्याचा आरोप आपल्या कार्यकर्त्यांना होतोय. ताई, काय सांगणार?
हे आता मला असं वाटतं तुम्हीच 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 बघितलं पाहिजे की कशा पद्धतीची दडपशाही चालू आहे. दुपारपासून तुम्ही सगळी सगळी मीडिया इथे आहे. इतकी दादागिरी कुठे चालते का? आणि या संदर्भात आम्ही सगळे या चौकशीचे आदेश आम्ही करायला आणि निवडणूक आयोगाला पण.
त्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुक्ताईनगर, जळगाव.